माझं नाव Harshada Kulkarni. माझ्या नाट्यछटेचं नाव आहे वजना तुझी ऐशी तैशी. एक ग्रॅम घटवू बाई, दोन ग्रॅम घटवू, दोन ग्रॅम घटवू बाई, तीन ग्रॅम घटवू, किलो हजार ग्रॅमचा हसेल काटा वजनाचा, होईल माझी सरशी, वजना तुझी ऐशी तैशी. काय म्हणता, फारच मनावर घेतलंय? अहो घेऊ नाही तर काय करू, अशी डोक्यात गेलीये ना ती ती हो ती चवळीची शेंग. आता माझ्या मुलाच्या शाळेमध्ये परवा पॅरेंट टीचर मीटिंग होती, तर आम्ही नेहमीच्या आया जमलो होतो. आम्ही कोणी कोबी, कोणी फ्लॉवर, कोणी भोपळा, कोणी दुधी भोपळा. ह्याच्यामध्ये ही एक नवीन चवळीची शेंग दिसत होती. मी आपलं तिला जाऊन विचारलं, न्यू ऍडमिशन? तर म्हणते कशी दात दाखवत, येस आंटी. हिचा मुलगा माझ्या मुलाच्या वर्गात शिकतो आणि मी हिची आंटी. मान्य आहे मला, माझे थोडेसे गाल वर आलेत, थोडं वजन वाढलंय, म्हणून काय मी हिची आंटी? गालाची हाडं वर आलेल्या हिच्या जिभेला काय हाड का? आपली उचलली जीभ आणि लावली टाळ्याला. आंटी म्हणे आंटी. म्हणूनच मी ठरवले, नाही पुढच्या पीटीएम पर्यंत हिच्या डब्बल चवळीची शेंग होऊन दाखवली. अय्या, डब्बल म्हणजे हिच्याहून जाडच नाही का? नाही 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 हिच्यापेक्षा निम्मी चवळीची शेंग होऊन दाखवली मग तर मी दिसणारच नाही. नको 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 नकोच बाई ती तुलना. तुम्हाला सांगते, ही तुलना फार वाईट. तशी मी एवढी जाड कधी नव्हतेच हो, पण ह्या तुलनेमुळे मला माझी जाडी जास्त जाणवते. काय म्हणता, कोणाबरोबर तुलना? अहो आमच्या यांच्या बरोबर. आमचे हे आधीपासून एकदम बारकुडे, किती पण खा, आरामात बैठ काम करा, व्यायाम करू नका, पण ह्यांच्या अंगावर एक एम एम, तुम्हाला सांगते एक एम एम म्हणून फॅट कधी चढत नाही. नाहीतर आम्ही आम्ही आपलं पाणी प्यायलो तरी ते तूप होऊन आत जातं, आणि हे लोक तूप प्यायले तरी ते पाणी होऊन आत जातं. काय नशीबवान असतात ना अशी लोक.
जाऊन देत नाहीयेत.
पण तुम्हाला सांगते, हा जो करोनाचा लॉकडाऊन आला ना, ह्यांनी सगळा घात केला. सगळ्यांच्या फरमाईशीनी मी छान छान चमचमीत नवनवीन पदार्थ बनवले आणि सगळ्यांनी मनसोक्त खाल्ले बर का. पण दिसलं फक्त माझ्या अंगावरती. आमचा बच्चू आणि हे दोघं जैसे थे. पण आता मी जिम जॉईन केले आणि डाएट सुद्धा चालू केलंय. तुम्हाला सांगते, योगाचा क्लास पण जॉईन केला होता मागे, पण तिथे म्हणलं व्यायामासोबत छान मनशांती लाभेल, तर कुठल्या काय तिथलं वातावरण पाहिलं आणि पहिल्याच दिवशी क्लास सोडून दिला. अहो गेल्या गेल्या तिने आम्हाला सगळ्यांना ओंकार म्हणायला सांगितलं, तर आम्ही सगळे आपल्या एकाग्र चित्ताने शांतपणे ओम म्हणत होतो. तर कोणतरी एक माणूस रेड्यासारख्या भसाडा आवाजामध्ये हा म्हणलं.
मला तर एकदम हसायला झालं. जे काही तिने माझ्याकडे डोळे वटारून पाहिलं, मी गप्प बसले. आणि नंतर म्हणते कशी, आता मी तुम्हाला श्वास घ्यायला आणि श्वास सोडायला शिकवणार आहे. म्हणलं, अगं बाई, मग इतकी वर्ष मी काय घेतीये आणि काय सोडतीये? मला ते काय पटलंच नाही ते. परत ती मांडी घालून बसा, परत उठा, केवढा अवघड. जाऊ दे, सोडूनच दिला क्लास. ती माझी जिमची इन्स्ट्रक्टर पण काही कमी नाही बरं का. गेल्या गेल्या घालते मला त्या वजनाच्या काट्यावरती आणि मग पंचनामा सुरू. हम्म, दोन ग्रॅम वाढलंय वजन, काल काय खाल्लं होतं, डाएट फॉलो करत नाही वाटतं. आणि मग जे काही मला ताबडवून घेते जिम मध्ये, फार कमरेचा काटा ढिला होऊन जातो माझ्या. आणि मग मला दुसऱ्या दिवशी दांडी मारायला लागते. परत एवढा व्यायाम करून जो काही माझ्या पोटात खड्डा पडतो तो मला त्या कॅलरीजनी परत बुजवायला लागतो. तुम्हाला म्हणून सांगते, डाएट करणं काय सोपी गोष्ट नाही आहे. आता इतकी वर्ष छान चमचमीत वेगवेगळ्या चवीचे पदार्थ खाऊन सुखावलेलं आपलं मन, आहा हा हा. आणि हे बिनचवीचे पदार्थ खायला मनानुसार त्या जिभेला पण असं जरा वळवायला लागतं. आमचे हे बोलावतायत वाटतं. काय हो, काय म्हणता? काय आज तुमच्या ऑफिसची पार्टी आहे? हे बघा, असं मी काही अगदी मनापासून ठरवलं की त्याच्यामध्ये सतराशे साठ विघ्न येतातच. आता ही ऑफिसची पार्टी, पुढच्या महिन्यामध्ये माझ्या मैत्रिणीचं लग्न, बहिणीचं लग्न, पुतण्याची मुंज, मुलाचा वाढदिवस, आईची साठी, ताईच्या घराची वास्तुशांत, एवढे कार्यक्रम म्हणजे जेवणावळी उठणारच. आणि माझ्या जिमचे आणि डाएटचे तीन तेरा वाजणार. तर पुढच्या पीटीएम पर्यंत नाही, पण पुढच्या वर्षीच्या पीटीएम पर्यंत तरी मी तिच्या एवढी चवळीची शेंग होऊन दाखवीन. तुम्हाला काय वाटतं? तोपर्यंत जाऊ दे, वजना तुझी ऐशी तैशी. धन्यवाद.